नमस्कार मित्रांनो, कोण होणार तळोदेकर या भागामध्ये आपणा सर्वांचं खूप खूप सहर्ष स्वागत करीत आहे मी प्राध्यापक आनंद मराठे. देवी और सज्जनो, आजच्या या भागामध्ये आपल्याला लाभलेले उत्तुंग व्यक्तिमत्व रील स्टार कुमारी पूर्वा आनंद मराठे. नमस्कार पूर्वाजी. तर पूर्वाजींसाठी आजच्या तिसरा प्रश्न घेऊन येत आहे. पूर्वाजी, तळोद्याला सांस्कृतिक वारसा लाभलेला वाडा कोणता?
बालाजीवाडा.
एकदम सुंदर आणि योग्य उत्तर दिलेलं आहे. तर बिग हँड फॉर पूर्वाजी. तर मित्रांनो, तळोद्यामध्ये बालाजीवाडा येथे अतिशय सांस्कृतिक, धार्मिक असे विविध कार्यक्रम होत असतात. तर संस्कृत संस्कृती ज जोपासण्यासाठी आज बालाजीवाड्याचे नाव घेतले जातं. पुनश्च एकदा धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.